मी बोकड पालन करते वेळेस मला पावसाळ्याचा संबंधच आला नाही. कसा माहिती आहे का, ज्यावेळेस पावसाळा उघडला ऑक्टोबर नोव्हेंबर एंडिंग म्हणजे दिवाळीच्या नंतर मी बोकड आणलो फार्मवरती, माझे 8 बोकड, आणि 8 बोकडांची विक्री मी यात्रेच्या वेळेस एप्रिल मे महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये करून टाकली. आणि मला काय झालं, पावसाळ्याच्या म्हणजे पावसाळ्यात माझ्या फार्मवरती म्हणजे शेडवरती अजिबात कसलंच जनावर नाही, बोकड नाही ना शेळी नाही. त्याच्यामुळे मी दोन दोन वेळेस असं केलेलं आहे की दिवाळीच्या नंतर बोकड घेतले आणि पावसाळ्याच्या अगोदर विकून टाकले. मग त्याच्यामुळे काय जास्त ताण झालाच नाही मला, किंवा पावसाळ्याशी संपर्क झाला नाही त्या बोकडांचा माझा, त्या म्हणजे ते अडचणी आल्याच नाहीत फार्मवरती माझ्या. त्याच्यामुळं झालं काय फायदा माझा, बघा मी 4-4 हजारला बोकड आणले होते आणि 10-10 हजारला विकून टाकली ती बोकड. त्याच्यामुळं मला दुप्पटीपेक्षा पण जास्त सरासरी विचार करा म्हणजे दुप्पट धरा तुम्ही, दुप्पट फायदा झाला बोकड पालनामध्ये मला. पण तरी पण मी शेळीपालन केलं का आता ते सांगतो, कारण बोकड पालन करावं न करावं तुमच्या मर्जीचा सवाल आहे. पण मी का बंद केलं ते सांगतो आधी आहे का. मी 8 बोकड आणले होते ज्यावेळेस, त्यावेळेस काय झालं, आता आपण तर ते त्याचे आईबाप बघितलेले नसतात त्या बोकडाचे. त्याच्यामुळे मी 8 बोकडामध्ये काय झालं, त्याच्यामध्ये की नाही 4 बोकड हे कितीही खाऊ घातलं तरी ते गिळ्याच पोटाचे राहिले. म्हणजे आणलं त्यांना जनताचं औषध वगैरे पाजलं, सर्व व्यवस्थित केलं, पण तरी पण ते पोटात आकूड राहिले. आणि त्याच्यामधले ते 6 बोकड, 6 बोकडातले का नाही आणि दुसरे 4 आहेत ते व्यवस्थित म्हणजे आहे बोकड चांगला आहे असं झाले. पण 2 बोकड एकदम टॉपचे म्हणजे म्हणजे 12,000 प्लस गेले ते माझे. हे पण ते तेवढंच खरं आहे बोकड पालनामध्ये. पण काय झालं बघा, ज्यावेळेस आपण समजा आता 4 महिन्याची 3 महिन्याची बोकड आणतो त्यावेळेस डिवर्मिंग तर तुम्हाला 100% करावंच लागेल. का? कारण दिलेला खुराक पण त्याला अंगी लागला पाहिजे. त्याच्यामुळं आता डिवर्मिंग केल्यामुळं आता तुम्हाला लिव्हरवरती ताण येणार बिना कामाचा, म्हणून थोडंसं भूक मंदावणार, भूक वाढ तर पाहिजे, कारण बोकड पालन करतोच कशासाठी आपण, वेट गेनसाठी. मग त्याच्यामुळं त्याला लिव्हर टॉनिक पण देणं गरजेचं आहे. आता लिव्हर टॉनिक पण दिलं, मग कॅल्शियम पण काही प्रमाणामध्ये देण्याचं गरजेचं आहे. आणि नंतर खुराक तर त्याला जबरदस्त खुराक, निकृष्ट दर्जाचा खुराक तर देतच नाही आपण. त्याच्यामुळं आपण ब्रँडेड चांगल्या क्वालिटीचा खुराक, सोयाबीन असो तुमचं काय आपली खपरी पेंड असो, ह्या गोष्टी तर देणं गरजेचं आहे. आणि मी दिल्या त्या गोष्टी. आणि एका बोकडावरती कमीत कमी 1500 प्लस म्हणजे 2000 रुपये खर्च झाला. आणि 4000च्या बोकडावरती कमीत कमी 5,500-6,000 खर्च धरून चला तुम्ही सांभाळण्याचा पूर्ण म्हणजे वैरणी वगैरे, तर 2000चा जरी खर्च झाला आणि ते बोकड जर 10,000ला जरी केलं कुठंतरी 4-5 हजार रुपये नफा उरत होता. पण मला ते आवडत नव्हतं, कारण व्हायचं काय, सर्व गोष्टी आता समजा दोन्ही बोकडाची डिवर्मिंग करतोय, दोन्ही बोकडाला सेम आहे, दोघाची डिवर्मिंग केली, दोघाला पण कॅल्शियम खुराक सर्व सर्व गोष्टी केल्या, पण दोन्हीच्या विकत्या वेळेस किमतीत फरक यायला लागला. म्हणजे एखादं बोकड चांगलं तंदुरुस्त होत होतं आणि एखादं बोकड आकूड पोटामध्ये थोडंसं दुसरीच म्हणजे केसाळं वगैरे होणं, बांड हे असलं व्हायचं. म्हणजे एखादं बोकड 10,000ला गेलं, एखादं 12ला गेलं, दुसरं 8,000ला जायचं, असं प्रॉब्लेम होत होता.
त्याच्यामुळे मला का ते दोन वेळेस केलं, पण दोन्ही वेळेस मला थोडंसं म्हणजे एक वेळेस थोडं परवडल्यासारखं वाटलं, दुसऱ्या वेळेस पण मी बोकड आणले होते. मग त्याच्यामध्ये मला असं आढळलं की मला काही जास्त परवडलं नाही त्याच्यामध्ये. आणि चुकून जरी एखादी बोकड जर तुमचा फार्मवर जरी मेलं काहीतरी आजारी वगैरे होऊन, समजा आता एखादी आता मार्केटमध्ये कुठून कुठून बोकड विक्रीसाठी येतात, आता गोचिड वाय असा प्रादुर्भाव झाला काहीतरी, त्याच्यामुळे अडचणीमध्ये बोकड रुजू नाही आलं की तुमचं क्वालिटी मेंटेन नाही राहिली तर ते लॉसमध्ये जाते. त्याच्यामुळं बोकड पालन म्हणा तर काय परवडलं नाही, त्याच्यामुळे बोकड पालन बंद केलं. आणि मला असं वाटतं की 10 बोकड आणून संगोपन करून विक्री करण्यापेक्षा 4 शेळ्या जबरदस्त क्वालिटीच्या, टॉप क्वालिटीच्या जर 4 शेळ्या जर ठेवल्या 2-2 पिल्लाच्या, तर बोकड पालनाला ऐकत नाही ते. फक्त संगोपन व्यवस्थित करता आलं म्हणजे संगोपन कसं करायचं माझे सविस्तर इथून पुढचे व्हिडिओ माझे लई जबरदस्त येणार आहेत. आणि जास्तीत जास्त 1K ज्यावेळेस माझे सबस्क्राईबर होतील त्यावेळेस तर व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ येणार, कारण की माझा चांगला अभ्यास पण चालू आहे, चांगलं व्यवस्थित चालू आहेत गोष्टी. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब तुम्ही करून घ्या आणि 100% सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला वाटत असेल माझ्यामुळे तुमचं एखादं रुंगून पडलेलं पिल्लू किंवा एखादी शेळी पालनामध्ये थोडीशी जरी तुम्हाला जर माहिती जर माझ्याकडून जर भेटत असेल, तुम्हाला वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून घेत चला. आणि बघा जर शेळी जर असली ना तर शेळी बघा डायरेक्ट आपल्या डोळ्यापुढे सांगू, शेळी डोळ्यापुढे येते. समजा तिने दोन, समजा आता ह्या पाठीने 2 बोकड दिली ह्या शेळीनं, शेळी समजा आता 2 बोकड दिली, तिचं मी माझ्या डोळ्यापुढं दूध चांगलं आपल्या डोळ्यापुढे पेलेलं असते, जे की आपण मार्केटमध्ये दूध तुटून पिल्लू आणतो. जर दूध तुटले जर पिल्लू आणलं तर दूध तर तुटतंच त्याचं. आणि दुसरं काय ते दासत खाल्यासारखं होते. दासत खाल्यासारखं म्हणजे कसं आहे, ते पुढं 10-15 दिवस ते रुजूसुद्धा येत नाही. म्हणजे ते आपली लाईन लागायला, आपल्या सवयीकडल्या लागायला, ह्या वातावरणामध्ये ते पूर्ण सूट होण्यासाठी त्याला 10-15 दिवस लागतात. तर हे प्रॉब्लेम आपल्या फार्ममध्ये होत नाही जेव्हा जेव्हा आपलं शेळीपालन असतं. त्याच्यामुळं शेळीपालन 100% बोकड पालनाला कधीच ऐकत नाही, हे मला पक्कं माहिती आहे. म्हणूनच मी शेळीपालन केलेलं आहे, नाही तर मी बोकड पालन केलेलं होतं. आणि जर तुम्ही नवीन असाल तर करा बोकड पालन, 100% करा. आणि मला हे पण सांगायचं आहे बघा, तुमचा किती 100 जरी शेळ्यांचा तुमचा जरी फार्म जरी असला सुरुवातीला, तरीही तुम्ही जास्तीत जास्त 5, लय झालं 10, 10 पण नाही, 5 ते 6 शेळ्या तुम्ही एक वर्ष पाळा, मग तुम्हाला लक्षात येते. हे बघा तुम्ही ट्रेनिंग घ्या, काही करा तुम्ही कसल्याही बरं, पण स्वतः जेव्हा ज्यावेळेस तुम्ही अनुभव घेता त्यावेळेस तुम्ही 4-5 शेळ्या घ्या आणि पूर्ण इथं विकाविताचे चक्र जन्मल्यापासून बऱ्याच जणांना वाटतं की पिल्लांची सुरुवात जन्मलेल्या पहिल्या दिवसापासून असते, तसं अजिबात नसते. पिल्लांची सुरुवात असते तिसरा महिना लागल्यापासून पहिला दिवस चालू होत असतो पिल्लाच्या संगोपनाला. कारण आता बघा शेळीचा तिसरा महिना लागलेला आहे, 15 दिवस कॅल्शियम, 15 दिवस न्यूरोकाइन प्लस किंवा मल्टीस्टार पण चालतं. मग 15 दिवस असं म्हणजे 15-15 दिवसाच गॅप, 2 महिने नंतरच्या शेवटच्या महिन्यात 15 ते 20 दिवस शार्कोफेरॉल वेट आणि भरडा कंपल्सरी चालू. मग कुठंतरी पिल्लं चांगले पडतात, कुठंतरी पिल्लू जर चांगलं जमलं तर चांगलं पोसणार आहे ना. तुम्ही जन्मलेलं पिल्लू मारतो कुठे आणि पुन्हा त्याला चांगले चांगले महागडे औषधांना काय फायदा होत नाही तो. मग मला हेच सांगायचं आहे की शेळीपालन 100% परवडते बोकड पालनापेक्षा, कारण बोकड पालनाचे थोडंसं म्हणजे नुकसान पण आहे बऱ्याच गोष्टी. कारण की प्रत्येक बोकड हा जबरदस्त क्वालिटीचा चांगला उंचा पुरा वेट गेन करणारा नसतो फार्मवरला, त्याच्यामध्ये निम्मेच बोकड तसे असतात. निम्मे बोकड कितीही सिलेक्ट करा तुम्ही, कारण प्रत्येक ह्याच्याकडून चूक होते थोडी का होईना. तर मला हेच म्हणायचं आहे की शेळीपालन कसं आहे, डायरेक्ट 3-3 महिन्याचा गॅप जरी दिला तर मस्त 2 वर्षामध्ये आपण 4 बोकड तरी विकू शकतो ना शेळीचे. म्हणजे दीड वर्षाला तर आपली शेळी आता समजा जानेवारीमध्ये जर आपली शेळी वेली तर नंतर 3 महिन्याचा गॅप दिला, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये परत गॅप जाणार आहे, परत आणि पुन्हा पिल्ले देणार आहे. त्याच्यामुळं शेळीपालन ऐकत नाही, डोळ्यापुढं आपल्या पिल्ले असतात, त्याच्यामुळं काही जास्त ताण घ्यायचा नाही. 100% बोकड पालन म्हणजे शेळ्या आपल्या फार्मवरती तयार झालेलीच बोकड पालन बोकड आपल्याला परवडतात असं तर मला म्हणायचं आहे. आणि कारण आपल्या डोळ्यापुढं आपण स्वतः संगोपन केलेलं जो माल असतो ना, जे प्रॉपर नॉलेज घेऊन ते एकदम जबरदस्त क्वालिटीला जातो. ज्यावेळेस आपल्या बोकडाची विक्री होईल त्यावेळेस तुम्हाला 100% मी व्हिडिओ बनवतोच, ज्यावेळेस आपले गिराईक येतील त्यावेळेस, कारण जत्राला अजून टाईम आहे, एखादी महिना आहे अजून एप्रिलमध्ये. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.